महाराष्ट्रात देशी गोवंशासोबतच संकरित जनावरांचीही संख्या जास्त आहे. संकरित गायींसाठी आपल्या वातावरणातील तेहतीस अंश सेल्सिअस तापमान योग्य समजलं जातं, तर भारतीय गोवंश आणि म्हशींसाठी छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान योग्य समजलं जातं. तापमान ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेस जनावरे आपल्या शरीराचं तापमान धर्मग्रंथी किंवा धापण्याच्या प्रक्रियेमार्फत नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असतात. ज्यावेळी वातावरणातील तापमान या कक्षेबाहेर जातं, म्हणजेच कमी किंवा जास्त होतं, अशावेळी जनावराला शरीरावर होणाऱ्या विपरीत परिणामांचा ताण सहन करावा लागतो. अशा वाढत्या तापमानाचा संकरित जनावराच्या शरीरावर नेमका काय परिणाम होतो याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. शरीरात तयार होणारी ऊर्जा जनावर बाहेर टाकत असतं, पण अशा वेळेस बाहेरील तापमान वाढल्यानं ऊर्जा बाहेर टाकणं कठीण होतं. त्यातच बाहेरील ऊर्जेचा अधिक भार वाढल्यानं जनावराच्या ऊर्जा निस्सारण यंत्रणेवर परिणाम होतो. संकरित जनावराच्या हार्मोन्स निर्मितीत बदल होतो, त्यामुळे दूध उत्पादन, आरोग्य, आहार आणि प्रजननावर विपरीत परिणाम होताना दिसतो. गाय जेव्हा खाद्य खाते तेव्हा खाद्यातील जास्त प्रमाणात अन्न घटक हे तापमान नियंत्रणासाठी वापरले जातात. म्हणजेच इतर शरीरक्रियांसाठी लागणारी ऊर्जा ही जास्त प्रमाणात तापमान नियंत्रणासाठीच खर्च होते. त्यामुळे संकरित जनावरे अस्वस्थ होतात, त्यांचा आहार कमी होऊन तहान भूक मंद होते. जनावर तापमान नियंत्रण करण्यासाठी स्वतःची यंत्रणा वापरण्यास सुरुवात करतं. यामध्ये श्वास घेण्याचा दर वाढून धाप लागल्यासारखं करतं, तोंडाने श्वासोश्वास करतं. जनावरांचा श्वास उथळ आणि जास्त वेगाने होतो आणि त्यांच्या नाडीचा वेगही वाढतो. अशा वेळी उपचार न केल्यास किंवा काळजी न घेतल्यास जनावर स्वतः तापमान नियंत्रित करण्यापलीकडे जातं. शरीराचं तापमान एकशे चार ते एकशे सहा अंश फॅरनहाइट वाढून कातडी कोरडी पडते, डोळे लालसर होतात, डोळ्यातून पाणी गळतं, पित्ताचा त्रास होऊन अतिसार होण्याची शक्यता असते. त्यांचं लघवीचं प्रमाणही कमी होतं. जनावरे बसून राहतात. तसंच गाय जर गाभण असेल तर त्यांचा गर्भपात होतो. ज्यावेळेस तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं त्यावेळेस दूध उत्पादनात तीस टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते आणि जेव्हा हेच तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जातं त्यावेळेस दूध उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत घट होऊ शकते. योग्य काळजी न घेतल्यास ही घट वाढत जाते. दुधातील स्निग्धांश आणि प्रथिनांचं प्रमाणही कमी होतं. उष्णतेचा परिणाम वासरे कालवडींच्या वाढीवर अधिक प्रमाणात होत असतो. त्यांचं आहार घेणं कमी होतं, त्यांच्या प्रजनन यंत्रणेवर परिणाम होतो. उष्णतेचा ताण असणारी गाय माजावर येत नाही, गाभण राहण्यास अडचणीचं ठरतं. गाभण गायींना उष्णतेचा ताण बसल्यास गर्भपात होऊ शकतो किंवा अकाली प्रसूती होऊ शकते. खुरांचे आजार तसंच लंगडेपणा वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त तापमानात संकरित गायींची जास्त काळजी घ्यावी लागते.